नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या माझ्या व्लॉगमध्ये. मग गणपती बाप्पा आले, एक दिवस राहिला. आज दिवसभर प्रत्येकाकडे खूप गडबड असणार डेकोरेशनची आणि बाप्पाच्या आगमनाची. या कल्पनेनेच खूप छान वाटायला लागलं आहे. आमच्याकडे तर कलरकामसुद्धा चालू झालं आहे. तुमच्याकडे सुरुवात झाली का की नाही अजून? थोडा कलर मी आणि दादा आणि काका असा तिघांनी मिळून काढला. खूप काही छान नाही, जमेल तसा काढायचा प्रयत्न केला आणि मजा मस्ती करत एकदाचा कलर काढून झाला. मग काय, मुंबईहून भाची आली होती, तिची तर नुसती मस्ती चालू होती. असं तर लहान मुलं घरात असली की वेळ कसा जातो ते कळतच नाही. कलर काढता काढता मध्ये मध्ये थोडीशी साफसफाई काकीने करून दिली आणि एक साईडला काका कलर काढत होते. मी तर कधी आडवा कधी उभा ब्रश मारत मारत एकदाचा कलर काढायला शिकली, पण तो कसा का होईना पण कलर काढून थोडीशी मदत केली आणि त्यातल्या त्यात जुन्या आठवणींना उजाळा देत थोड्याशा गप्पा गोष्टी करत होतो. मग काकींनी सगळ्यांसाठी आल्याचा चहा केला आणि पुढे काय काय कोण काय काम करणार याचं डिस्कशन चालू केलं. मस्त बाहेर पाऊस पडत होता आणि वातावरण पण छान झालं होतं, त्यामुळेही मस्त सगळ्यांशी गप्पा मारून आणि काम करत करत वेळ कसा निघून जात होता हे कळतच नव्हतं. संध्याकाळची वेळ होती पण खूप वातावरण गार झालेलं, त्याच्यामुळे खूप सगळ्यांना छान वाटत होतं आणि लहान मुलं पण खेळण्यात सगळी बिझी होती. नवल तर या गोष्टीचं होतं. नंतर शेजारच्या काकींकडून कांगणं घेऊन आली, जी आपल्याला गणपतीच्या डोक्यावर मंडपीला लावायची असतात, ती मी काकींकडनं घेऊन आली आणि ती मी बहिणीला दाखवत होती. मला नाव काय त्याचं आठवत नव्हतं, मग मला तिने आठवण करून दिली. ह्या पाच भाज्या आणल्या होत्या ज्या नैवेद्य म्हणून गणपती बाप्पाला उद्या दाखवायच्या होत्या. एका बाजूला छताचं काम चालू होतं आणि भाची पण म्हणजे दुसरी माझी लाडकी भाची सायशा, तिच्यामागे तर सर्वांचा वेळ वेळ पण जात होता आणि मस्त टाइमपास होता. खरंच घरात लहान बाळ असलं की सगळ्यांची खूप मजा असते आणि वेळ कसा जातो ते समजत नाही. देवघरात पण छताचं काम चालू होतं, थोडंसं स्लाय साईडची झालर लावून घेतली आणि बाकीचं कामाला सुरुवात केली. वरचं छत लावून जेव्हा झालर लावली तेव्हा घ देवघराला जे देवघर बघून जे छान वाटत होतं ना ते काय सांगू, कारण रोजच्या दिवशी हे सगळं नसतं, पण गणपती येणार म्हणजे तो दिवस आपल्याला दिवाळीपेक्षा कमी नसतो. मग छत आणि छताची झालर लावल्यानंतर आमचं देवघर कसं दिसतंय दिसतंय ते तुम्ही एकदा नक्की सांगा. इथे दादा थोडं लाईटचं डेकोरेशन करायचं होतं ते लावून घेतलं आणि थोडंफार आमचं गणपतीचं डेकोरेशन असं होतं. इकडे कसं आहे ते पण सांगा. हे लोट्यावर काकीने शेण सारवायला सुरुवात केली, कारण आजही आमचं घर शे शेणाने सारवलं जातं. आणि मग काकीने मग सांगितलं उद्याला जास्वंदाची थोडी फुलं हवी आहेत, फुलं आणि कळ्या हवी आहेत, तर बाहेर जाऊन घेऊन या. मग का दुसरी काकी आणि मी पाटल्या दाराला गेलो आणि फुलं शोधत होतो. काकी मला सांगत होती कळ्याच काढ, फुलं खूप मोठी काढू नको, कारण कळ्या ह्यासाठी काढायला बोलली कारण त्या कळ्या उद्या सकाळसाठी हव्या होत्या म्हणून त्या पाण्यात ठेवायच्या होत्या. खरंच दरवर्षी मुंबईत बाजारातून फुलं आणणं याशिवाय पर्याय नसतो, कारण आपल्याला अशी झाडावरची फ्रेश फुलं काढायला कुठे भेटतात. पण खरंच खूप भारी वाटत होतं आणि अशी मी थोडीशी फुलं आणि थोड्याशा कळ्या तोडून आणल्या. आणि मग मी घरी आली आणि त्या एका टपात पाणी घेऊन त्यात त्या मी कळ्या ठेवल्या, कारण त्या उद्यासाठी फुलायला ठेवायच्या होत्या, ज्या स्वतःहून फुलणार होत्या आणि तीच फुलं उद्या गणपतीसाठी वापरणार होतो. काकीने मला त्या कळ्या सगळ्या हातात दिल्या. कळ्यांचा कलर एवढा छान वाटत होता आणि जे हिरवंगार सगळं वातावरण झालं होतं, झाडं झाडी जी हिरवी दिसत होती ते खूप छान वाटत होतं. इथे मी टपात त्या कळ्या ठेवल्या होत्या दुसऱ्या दिवशी फुलायसाठी. इथे थोडीशी डेकोरेशनची तयारी सुरू होती. जे दादाला जशी आयडिया होती तसं त्याने डेकोरेशन केलं आणि फायनली रात्री आमचं डेकोरेशन असं होतं. हे डेकोरेशन करेपर्यंत आम्हाला एक वाजला आणि थोडीशी मी दादाला माझ्याने होईल तेवढी मदत केली होती. नंतर आम्ही सगळ्यात शेवटी लोट्यावरचं जे छत आहे ते बांधलं होतं. त्याला पण एक दोघांची मदत घेऊन ते लावलं होतं, कारण ते एकाला लावणं शक्य नाही आहे, कारण आमचा लोटा खूप मोठा आहे. आणि हे आमचं डेकोरेशन गणपतीचं असं होतं फायनली. तर तुमच्या घरचं डेकोरेशन कसं होतं मला नक्की सांगा. काढलेल्या कळ्या आता परत छान फुलल्या होत्या आणि त्या पळडीत ठेवल्या होत्या. एकदाचं तयार होऊन आम्ही बाप्पा आणायला निघालो. रिक्षाने गेलो, कारण नेमका त्यावेळी पाऊस पडत होता. पावसातून कसं तरी आम्ही एकदाचा आतमध्ये गेलो आणि पहिलं बाप्पाचं समोर दर्शन झालं आम्हाला. आता आम्ही आमचा बाप्पा घेण्यासाठी आतमध्ये गेलो. हा छोटासा बाप्पा आमचा, आमचा कसला हो, म्हणजे आपल्या सर्वांचाच नाही का. काका आणि दादाने विडा घेऊन बाप्पाला घेतलं आणि घरी जायला निघालो. सर्वांच्या तोंडात एकच, गणपती बाप्पा मोरया. हे वाक्य ऐकून खूपच छान वाटत होतं आणि त्यात फटाक्यांचे आवाज, त्यात पडणारा पाऊस, खरंच खूप छान. आता रिक्षात बाप्पाला घेऊन बसलो आणि घरी जायला निघालो. पोचलो आणि बाप्पाचं welcome केलं. बाप्पाला त्याच्या जागेवर विराजमान केलं आणि पूजा करून घेतली. तोपर्यंत मी आणि आईने मोदक बनवून घेतले आणि मी पण बाप्पाची पूजा केली आणि बाप्पाचा आशीर्वाद तर हवाच नाही का. मग मग कसा वाटला आमचा बाप्पा आणि आमच्या बाप्पाचं छान असं छोटंसं डेकोरेशन. इकडे आधी पहिलं सर्वात बाप्पाला आणि घरच्या देवाला नैवेद्य दाखवून घेतला. तिला आलेल्या सर्वांना प्रसाद दिला आणि असा आमचा आजचा दिवस गेला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा. बाय.